हाय हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या Push-A-Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फक्त तीन गोष्टी वापरून आपली स्किन कशी ग्लोईंग, शायनिंग आणि चांगली टवटवीत दिसेल हे आपण बघणार आहोत. फक्त तीनच गोष्टी वापरायच्यात, साध्या सोप्या, आपल्या घरामध्ये ज्या आपण यूज करतो, आपल्या नेहमी रुटीनमध्ये ह्या गोष्टी असतात, त्या गोष्टी वापरून आज स्किन कशी आपली ग्लोईंग ठेवू शकतो हे आज आपण बघणार आहोत. तर चला तर बघूया कोणकोणत्या वस्तू वापरायच्या त्या. तर चला तर बघूया याच्यासाठी काय काय वापरायचं आहे आपल्याला. तर एक तर बादाम तेल आहे, ॲलोवेरा जेल आहे, एक ग्लिसरीन आहे. तर आता बादाम तेल आपण घ्यायचं एक चम्मच, एक चम्मच बादाम तेल घेतलं, ॲलोवेरा घेतलं, हे ते पण एक चम्मच घेतला. नंतर ग्लिसरीन घ्यायचं आहे. आता बादाम तेल आपल्या चेहऱ्याला स्मूथ ठेवतं, ग्लोईंग बनवतं आणि मॉइश्चराईज करतं बादाम तेल. ॲलोवेरा जेल ते पण आपल्या त्वचेला शाईन देतं, चांगलं स्मूथ ठेवतं. आणि ग्लिसरमध्ये ग्लिसर ग्लिसरीनमध्ये तर जास्त प्रमाणात मॉइश्चरायझर असतं, ते पण आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. तर हे सगळं मग मस्त असं मिक्स करायचं आणि जरा खूप वेळ मिक्स करायचं, कारण ते एक जीव व्हायला पाहिजे. जरी तुम्ही बोटाने जरी केलं तरी चालेल. बघा अशी क्रीमसारखे अशी तयार होते, क्रीम तयार होते. आणि ही तुम्ही क्रीम एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं, ही रोज तयार करायची गरज नाही, ही आठ दहा दिवस आरामशीर तुम्हाला चालेल, त्या प्रमाणात बनवलं तरी चालेल. <coughs> सॉरी. तर अशी क्रीम बनवायची आणि ही तुम्ही रात्री झोपताना वगैरे मस्त चेहरा आपला स्वच्छ पाण्याने धुवून ही जर क्रीम लावून झोपला तर मस्त याचा चांगला रिझल्ट तुम्हाला दिसेल आणि तुमची स्किन मस्त ग्लोईंग आणि शाईन करेल.
तर अशा प्रकारे ही क्रीम बनवून तुम्ही ठेवा आणि एकदा बनवली तर आठ दहा दिवस चालेल, मग मगाशी तुम्हाला सांगितलं. आणि रात्री जर लावलं तर त्याचा चांगला इफेक्ट होईल, म्हणजे रात्री तुम्ही झोपाल तर मस्तपैकी हील होईल, तुमच्या चेहऱ्यामध्ये मुरेल, त्याचा असर दिसून येईल आणि ते चांगलं काम करेल. म्हणून रात्रीच्या वेळी तुम्ही ही लावा. आणि आजकालच्या ह्याच्यामध्ये पोल्युशनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये ते हे जास्त फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट नाही, कुठल्याही स्किनला हे सूट होणार आहे आणि ह्याच्यामुळे तुम्हाला नक्की त्याच्यात फरक दिसेल की तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येतो की नाही तुम्हाला स्वतःलाच कळेल. तर तुम्ही ही क्रीम जरूर बनवा आणि कसं वाटली, काय वाटली, तुम्हाला काय फरक जाणवला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ बघत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता चला आता भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all. चला तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.